हाय, हॅलो, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहोत तुम्ही? बरे असणार आशा आहे. मी पण बरी आहे. मी आता नेहमी कसं थंडीचे दिवस आले म्हणून मी डो तोंडाला तर काहीच लावत नाही खोबऱ्याच्या तेलाशिवाय. खोबऱ्याचं तेलच लावते आणि असं काहीच लावत नाही. पण थंडीचे दिवस आले म्हणून म्हणलं काहीतरी आपल्या चेहऱ्यावर करायचं लावावं लागेल. तर मी आता काय एक घरातलीच एक हे बनवली रे रेमेडी. असं काही यू ज्याला शूट होईल त्याला शूट होईल, असं सगळ्यांना शूट नाही होत. तुमची मर्जी आहे, तुम्हाला जर करू वाटली तर करा. मी काय हंड्रेड पर्सेंट तुम्हाला काही मी अशी म्हणत नाही की बाबा याची सगळ्यांनाच फायदे होणार. मला जे फायदा होतो तो फायदा मी क दाखवते. घरची घरच्या घरी रेमेडी बनवलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला जर पैसे वगैरे नसतात तर आपण घरीच हे पॅक बनवू शकतो. आणि असं आहे की बाबा कोणाकोणाला पार्लर लांब असते, कुणाची घरामध्ये पैशाची तंगी असते, असं काही असतं. तर त्याच्यामुळं काय, आणि कोणाकोणाला तर पार्लरची क्रीम वगैरे असते ती शूट नाही होत, किंवा अशी भारीतली बी क्रीम लावली तरी शूट होत नाही. पण मी घरच्या घरी जी पॅक बनवला आहे मी तो पॅक तुम्हाला दाखवते लावून. मी तर नेहमी हेच लावते, कारण की मला पावडर पॉन्स पावडरसुद्धा शूट होत नाही. <laughs> एवढी माझी खूप स्किन हे नाजूक आहे. <laughs> मी नाजूक नाही आहे, पण माझी स्किन खूप नाजूक आहे, म्हणून मला काय सुरूपासूनच मी काही लावलं नाही आहे तोंडाला आपल्या साबणाशिवाय. आणि साबण आता कसं सगळेजण सांगतात साबण लावू नका, खूप केमिकल असतात साबणामध्ये, तर मी साबण बी लावत नाही आहे. आपले हेच हप्त्यामध्ये एकदा आपले बनवते. बघा याच्यामध्ये मी काय काय टाकलं आहे तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये मलाई टाकलेली आहे, ॲलोवेरा जेल टाकलेला आहे जो मी मीशोहून ऑर्डर केला आहे. तुम्हाला जर ती ॲलोवेरा जेल खूप छान आहे. आणि आपण कसं ॲलोवेरा जेल आपण याचं घेतलं ना ओरिजिनल आपण जे झाडाचं काढतो ते कुणाकुणाला एकदमच शूट होत नाही, साईड इफेक्ट्स होऊन जातं कोणाकोणाला. त्याच्यामुळं तुम्ही ना ॲलोवेरा जेल जे कंपनी कुठलीही कंपनीची तुम्हाला जी शूट होत असेल ती कंपनी तुम्ही ॲलोवेरा जेल ऑर्डर करू शकतात. तर घरच्या घरी असतं पण त्याचं काय एवढं हे होत नाही. त्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल टाकलं तेव्हाच ते आपल्याला साईड इफेक्ट होत नाही. तर आता हे रेडीमेड सगळं भेटतं म्हणून आपण रेडीमेडच मागवायचं. मी मीशोहून मागितलं मागवलेलं आहे, मी त्याची लिंक टाकून देईन तुम्हाला. आणि मीशोहून आणून सण त्याच्यामध्ये aloe vera gel aloe vera gel, गुलाबच्या पाकळ्या गुलाबच्या पाकळ्या आणि ॲलोवेरा जेल आणि अख्खी हळद असते ना, अख्खी हळद ओली, हा सुकलेली हळद नाही, ओली हळद आणि थोडासा रवा, थोडासा बेसन <laughs> हे सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये मी. आणि गुलाबजल, गुलाब गुलाबाच्या पत पंकळ्या होत्या अशा फुलाच्या याच्यामधून गजरे वगैरेमधून निघलेले हारामधून, ते मी ते याच्यात यूज केलेले आहे. आणि हे काय काय वस्तू टाकली, ॲलोवेरा जल, आखी वली हळद, तुम्हाला सांगते मलाई, तुम्हाला सांगते बेसन, थोडासा रॅपसाठी रवा आणि गुलाबजल, गुलाबजल गुलाबजल टाकलं आहे याच्यामध्ये आणि गुलाबाच्या पाकळ्या अशा सगळ्या मिक्सरला लावून घेतल्या. आणि बघा असं सॉफ्ट होऊन गेलेलं आहे. आता मी हे बघा माझा चेहरा एकदम सकाळी तर आपण उठल्या उठल्या खेपे मी तोंड धुतलेलं आहे, चहा वगैरे घेतला, आता पाणी आलेलं आहे. पण ही रेने हे मी पॅक लावूनच सगळं काम करणार आहे, कारण की माझे कामं भरपूर असतात. पाणी भरणार, कपडे धुणार, भांडे घासणार, लादी करणार, त्याच्यामध्ये माझं हे पॅक मला अर्धा तास एकदम मस्त ग्लो पण देईल आणि माझे कामं पण होईल. म्हणून एकात दोन कामं करायची ही आपली बायकांची सवय असते. म्हणून आपण कधी पण असं रिकामं काहीच एक एक सिंगल काम करायला आपण बघत नाही, हाय का नाही बहिणींनो? तुम्हाला मी नक्की सांगते, आपण सगळ्या बायका सगळ्या सारख्याच असतात. आपल्याला कामाची पटापटा पटापटा ज्याला ज्याला कामं करायची सवय असते, सगळ्याच बायका नसतात तशा, ज्या आळशी असतात त्या आळशीच असतात, एकच काम घेऊन बसणार तर दिवसभर आहे. पण मी कमेंट करून सांगा असं कोण कोण बायका असतात आणि तुमच्या ओळखीच्या कोण आहेत अशा. बघा ही रे आता मी ही लावते, लावून मी कामं करणार आहे. तर असं केस वगैरे हे करून घेतलं, ती पण काढते नाही तर तेवढी जागा राहून जाईल. पहिले फोरहेडवर लावते मी. मी शंभर टक्के म्हणत नाही की ही रेन तुम्हाला हे पॅकच लावला पाहिजे, तुमची मर्जी आहे. मी एक दा माझा घरगुती इलाज दाखवते. ज्यांना पैसे एवढे आपण पार्लरमध्ये जाऊन आपण फेस हे करू शकत नाही ना, असं वरती लावायचं, असं करायचं. कधी पण लावताना तुम्ही फेसला लावताना ना वर करायचं, आपली जी स्किन असते ना ती लटकणार नाही. असे वरच्या भागाला तुम्ही मसाज वगैरे पण मी तुम्हाला दाखवेल. मी घरच्या घरीच करत असते माझी चेहऱ्याला, साबण पण नाही लावत मी, कारण की मला शूटच होत नाही आता काहीच. वयाच्या हिशोबानं म्हणा की चमडी अशी नरम झाल्यामुळं म्हणा. पण मी हे घरच्या घरी खूप काही करत असते. बटाट्याचं बटाटे असतात ना, ते बटाटे ते पण मी व मिक्सरला लावून त्याच्यामध्ये गुलाबजल टाकून भिजवते आणि ते वरचं वरचं जे पाणी असतं ते फेकून द्यायचं आणि ते बटाट्याचं असं एकदम क्रीमसारखं येतं. त्याच्यामध्ये एलोवेरा जेल लावून इथं असं आपल्या ज्या झुरिया असतात ना तिथं लावायच्या ते बटाटे. हां, ते सांगते मी तुम्हाला, मी ते पण एखाद दिवशी तुम्हाला दाखवल. आता हे मी आपले यानी खूप मस्त फायदा होतो, ग्लो येतो. याचा फायदा हे एक यानी ग्लो येतो, ग्लो पण येतो आणि जे असं डार्क सर्कल असतात ना ते डार्क पण निघून जातात आपल्या चेहऱ्याचे. वाटत नाही चेहरा असं म्हणजे की उन्हाने पण आपल्याला हे होतं. याच्यामध्ये कसं सगळं सा साहित्य सगळं चांगलं आपलं घरगुतीच आहे. मी काही असं बाहेरून काहीच आणलं नाही, फक्त एलोवेरा जेल मिशोहून ऑर्डर केलेला आहे. खूप छान आहे. मी तुम्हाला ती लिंक पाहिजे तर पा देईल मी. मिशोची मी मिशोच्या सगळ्या वस्तू आणते, पटकन पण देतात आणि घरपोच पण. आणि मिशोमध्ये पुरे आपल्याला आता हे सध्या मला असंच लावून घ्यायचं आहे, कारण की जास्त बोलली तर अशा रेषेच पडेल. आणि मी तुम्हाला हे व्हिडिओ लॉंग बनणार आहे, माझा चेहरा धुतल्यानंतर कसा दिसतो ते दाखवतो. आणि आपल्याला हे बघा इथं असं हे असलं ना, यालाही लावून ठेवलं तरी चालतं. एल्बोला कोणाकोणाच्या खूप एल्बो घाण असतात ते पण निघून जातं. आता हे हातात दोघं हात भरावा लागेल मला. हे एल्बोला थंडीच्या दिवसामध्ये कसं आहे, आपण पटापटा पाणी टाकतो, साबण वगैरे पण कोणी कोणी, मी तर नाही लावत साबण जास्त, हप्त्यातून एकदा लावते. हे बघा, हे मिशोवरून मागवलेलं आहे मी. खूप छान एलोवेरा जेल आहे आणि मस्त एवढं मी संपवलेलं आहे. पूर्ण गच्च भरलेली असते. काही काही ठिकाणी असं आहे, ऑर्डर केली ना तर वरती वरती अशी फुसरट फुसरट भरतात आणि एलोवेरा जेल थोडाच असतो, पण तसं मिशोमध्ये नाही झालं माझ्यासोबत. आणि आणि एक अजून सांगते तुम्हाला, जर का तुम्ही मलाई वगैरे नसेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही खोबऱ्याचं तेल पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि नाही खोबऱ्याचं तेल टाकलं तर हे बघा, हे अशी कॅप्सूल असते याची.
व्हायटमिनची कॅ कॅप्सूल असते, ती कॅप्सूल पण तुम्ही एक टाकली तरी चालते. कारण की कसं आहे, मी मलाई टाकल्यामुळं सगळे एका एकत्र टाकू शकत नाही. तर कोणी खोबऱ्याचं तेल नाही मलाई असली तर खोबऱ्याचं तेल टाकू शकता तुम्ही. आणि खोबऱ्याचं तेल जर नसलं आणि तुमच्या घरामध्ये जर मलाई असली तर मलाई पण टाकू शकता. ते बघा आपली नेक नेक वगैरे पण अशी नेकला पण लावायचं. कुणाकुणाची नेक खूप घाण असते. आता माझी तर मला <laughs> मी नेहमी असं करत असते म्हणून माझी नेक काही एवढी घाण नसते. असं ओरिजिनल म्हणजे कसं ती ओली हळद आहे ना, त्याच्यामुळं ना असा मस्त ग्लो येतो ना नवरीसारखं. <laughs> तर हे अशी मी घरच्या घरी रेंड पॅक वगैरे बनवत असते. शंभर टक्के तर नाही सांगत तुम्हाला शूट होणार, तुमची मर्जी आहे, तुम्ही करू शकतात. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा. मी असे छोटे छोटे घरच्या घरी काहीतरी आपल्याला केसांना किंवा तोंडाला काय लावायचं याची व्हिडिओ टाकत असते. आणि आजींना केअर करते म्हणून मी आजींना काय काय नाश्ता बनवते ते पण टाकत असते. माझे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकतात. मी लाईव्हला पण येत असते, रात्री दहाच्या नंतर माझी लाईव्ह असते. आणि सकाळी व्हिडिओ वगैरे बनवायमध्ये वेळ जातो म्हणून मी लाईव्ह काही घेत नाही सकाळी ह्या चॅनलवर. दुसऱ्या चॅनलवर आहे माझं संगीता सोशल वर्कर म्हणून, त्या चॅनलवर सकाळच्या टायमाला लाईव्हला असते. त्याच्यात असं नाश्ता वगैरे बनवायचं हे ते सगळं हे करते. हे बघा आता हे मी सगळं काम करणार ना तोपर्यंत सगळं म्हणजे अर्धा एक तास तो आपल्याला कसा पण काम करताना लागतो. आम्ही दोनच जण आहे म्हणून आम्हाला एक तास कामाला लागतो. पाणी आले पाणी भरणार, कपडे धुणार, भांडे घासणार, लादी करणार आणि नंतर आंघोळ करून एक घंटा होईल. त्याच्यामुळं एक घंटा मी ही जर लावलं ना माझ्या चेहऱ्याला किती ग्लो येते मी ना परत दाखवते तुम्हाला. बघा आता मी ते लावलेलं ना पॅक, त्याने बघा माझी स्किन किती भारी झाली. तुम्ही पण ट्राय करा, खूप छान आहे. काय काय टाकायचं आहे तुम्हाला सांगते मी. जरी पुरं व्हिडिओ बघितलं ना तर त्याच्यामध्ये सगळं मी सांगितलेलं आहे काय काय टाकायचं आहे काय काय नाही. आणि माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो आला आहे तुम्ही बघू शकतात. मी आता सगळं म्हणजे एक तास लावून ठेवलेला. आणि हे इथं पण बघा किती एकदम मस्त झालेलं आहे, बिलकुल निघून गेलेलं आहे माझे. इथं पण लावलेलं ना मी, पण निघून गेलेलं आहे सगळं. डार्क सर्कल सगळे निघतात, बघू शकतात.